हा एक नंबर असा व्ह्यू इथून दिसत आहे.
काहीच नाही, मी निर्व्यसनी आहे.
सगळ्यांचे नंबर लागले तर पटापट होते हा. हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतिक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज सकाळीच आम्ही माझ्या माहेरी, माझ्या घरी येण्यासाठी निघाले होतो. तर मस्तपैकी आम्ही आलेलो आहोत आणि कुठे पोचलेलो आहोत ते बघा. इथे बघा स्वराज्य कसं नाचतोय, भरपूर आनंद झालाय. आणि इथे एक नंबर व्ह्यू आहे. I think मी तुम्हाला पहिल्या कोणत्या तरी व्हिडिओमध्ये दाखवला असेल हा व्ह्यू. थर्ड फ्लोअरवर आहोत आणि हा एक नंबर असा व्ह्यू इथून दिसत आहे. डोंगर आणि सेम आम्ही डोंगरावर राहतो. सो बॅक साईडला पण सेम आहे. एक नंबर ग्रीनिश ग्रीनिश. चालायची ऍक्टिंग करत आहे बघा. हो? टाइम स्पेंड करता करता माझ्या हातात एक गोष्ट लागलेली आहे. म्हणजे इथे वरती टेरेसवर अशाच जुन्या पोरीने गोष्टी ठेवलेल्या असतात. तर माझ्या हातात माझा चहा पाण्याचा अल्बम लागलेला आहे. स्वराज्य आणि दीदी होत आहेत आणि आई चालण्याची ऍक्टिंग करत आहे. हे बघा. तर 14 वर्षापूर्वीचे हे फोटो आहेत आणि पहिल्यांदा काय आपल्याकडे मेकअप वगैरेचा ट्रेंड आला नव्हता 14 वर्षापूर्वी, तरी देखील एक नंबर मेकअप, मेकअप नाही बोलता येणार पण नॅचरल ब्युटी असं बोलता येईल. अजिबात मेकअप नसायचं, साधं सिंपल लायनर, काजळ आणि फाउंडेशन आणि लिपस्टिक, ते पण डार्क कलरच्या नसायच्या, फेंट कलरच्या असायच्या आणि एक नंबर लुक वाटत आहे. आणि हा आमचा जुन्या घरातला फोटो आहे. हे आमच्या कलावती आई आहेत, गणपती बाप्पा. आणि आमच्या गावाजवळून अशी ट्रेन जाते.
बाबा, ट्रेन आहे ना. आता मस्तपैकी पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि एक नंबर व्ह्यू वाटत आहे आणि खूप काळे भोर असे ढगाने काळा कुट्ट अंधार केलेला आहे. I think मला वाटतंय 5 वाजले असावेत, 5, 4:30, 5 असे वाजले असावेत. आणि असा एक नंबर वातावरण झालेलं आहे. रिमझिम रिमझिम असा पाऊस पडतोय. आणि एक बोलायचं झालं तर डोंगर भागात एकदा पाऊस लागला ना का कंटिन्यू तो म्हणजे 5-5 मिनिटांनी पडतच असतो. पण असा रिमझिम रिमझिम पाऊस पडत आहे. आणि इथे आराध्याने मस्तपैकी आंघोळ केलेली आहे आणि पावसाचा आनंद घेते आहे आराध्य. कुठे गेला?
No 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 no.
कारण की या नवऱ्यानी आहे ना, नवऱ्यानी तिला दम देऊन ठेवलाय. अय्या.
ताई, नको ना.
आणि इथं आमची उद्याची सोय चालली आहे आणि ही एक उद्याची सोय आमची झाली आहे ना सोय ती. काय तुम्हाला नाही माहीत?
वाईन.
वाईन आहे ती प्यायला आणले कोणाला? बघ हो ऋतिका, आधी पित नव्हता बोलला ना.
मग काय फसवली मला, खोटा सांगितला. पोऱ्या बोलता काहीच नाही पीत, निर्व्यसनी आहे, असा तसा. बघू दे, मी तर लिंक पाठवून ठेवीन स्टेटसला.
आता झाला खपला सगळं. आणि ते उद्याची उद्या बहुतेक ऋतिका नसावी बिचारी, आताच क्लासवरनं आली आणि पहिले कापा काप कापा काप चालू झाले. वाव, मस्त मेहंदी काढले पण मेहंदीच्या क्लासला जातो. हिने नाही काढली ती मेहंदी, टीचरने काढले त्यांच्या. हे नुसतीच दाखवायला जाते क्लासला टाइमपास करायला. संडेला नवरा घरा नसतंय ना, म्हणून ही क्लासला जातोय. तर बारीक कोबीमध्ये हे तयार पकोड्याचं पीठ टाकलेलं आहे, मंचुरियन पकोडा आटा भाऊ कोरडेचा आहे ह्यो आटा. ह्याच्यामध्ये हा आटा, मीठ आणि आला लसूण पेस्ट टाकते आणि ह्याच्यानंतर ह्याचे पकोडे होणार.
बाय कर. तर इथे आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि रक्षाबंधन स्पेशल अशी मेहंदी चाललेली आहे आणि मेहंदी आर्टिस्ट आमचा नवीनच आहे, आताच एक महिना झाला आहे. मेहंदी शिकायला जाते नवीन नवरी आमची. तर इथे नंबर सुद्धा लागलेले आहे. माझ्यानंतर स्वराज्य आहे आणि स्वराज्यानंतर सायली मावशी आहे. तर सगळ्यांचे नंबर लागले, तर पटापट होऊ द्या. आणि इकडे उद्याची तयारी चालली आहे, काहीतरी हार बनवतायत आई आणि आई वाट बघते नानीचा हार कधी होईल आणि मग तिला कौला निसाला कधी बसवला जाईल. आणि दुसरीकडे चाललेले आहे लग्नाची व्हिडिओ बघतोय आम्ही. फायनली मेहंदी झालेली आहे आणि एक नंबर मेहंदी वाटते. बोट रंगवतीस ना?
For order.